नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण मागणीच्या किंमत लवचिकतेचे प्रकार हा घटक अभ्यासणार आहोत. यापूर्वी आपण त्यामधील तीन घटक अभ्यासलेले आहेत. ते म्हणजे कमी लवचिक मागणी, एकक लवचिक मागणी आणि लवचिक मागणी. त्यानंतर तिसरा जो घटक आहे, चौथा जो घटक आहे तो आहे जास्त लवचिक मागणी. तर जास्त लवचिक मागणी म्हणजे काय ते आज आपण अभ्यासणार आहोत. त्यालाच शॉर्ट फॉर्ममध्ये त्यालाच elasticity demand more than one, म्हणजेच जी लवचिकता आहे ती एकापेक्षा जास्त आहे, म्हणूनच त्याला जास्त लवचिक मागणी असे म्हणतात. तर किमतीतील शेकडा बदलाच्या प्रमाणापेक्षा जेव्हा मागणीतील बदलाचे प्रमाण जास्त असते तेव्हा त्याला जास्त लवचिक मागणी असे म्हणतात. उदाहरणार्थ, किमतीत 50% घट झाल्यास मागणीत 100% वाढ होते. अशा प्रकारचे जे बदल असतात त्यालाच आपण जास्त लवचिक मागणी असे म्हणतो. म्हणजेच किमतीतील शेकडा बदलाच्या प्रमाणापेक्षा मागणीमधील जो बदल असतो तो जो होणारा बदल आहे तो बदल जर जास्त असेल तर त्याला आपण जास्त लवचिक मागणी असे म्हणतो. उदाहरणार्थ, जर किमतीमध्ये 50% घट झाली तर मागणीमध्ये 100% वाढ होत असेल. अशा प्रकारे जो बदल होत असेल किमतीमधील बदलाच्या प्रमाणापेक्षा मागणीमधील बदलाचे प्रमाण जर जास्त असेल तर त्याला जास्त लवचिक मागणी असे म्हणतात. आता इथे आपण पाहिलं, उदाहरणादाखल घेतलेलं आहे की किमतीमध्ये 50% घट झाली तर मागणीमध्ये 100% वाढ होत आहे. अशा प्रकारची जी वाढ दिसत आहे ती जास्त लवचिक मागणी या संज्ञेमध्ये येते आणि त्यालाच elasticity of demand more than one, म्हणजेच मागणीची लवचिकता जी आहे ती इथे एकापेक्षा जास्त दर्शवलेली आहे. म्हणजेच या उदाहरणावरून आपण पाहू शकतो की मागणीची लवचिकता ही एकापेक्षा जास्त आहे, म्हणजेच ही जी लवचिकता आहे ती जास्त लवचिक आहे. त्याला सूत्राच्या साहाय्याने आपण पाहू शकतो की मागणीची किंमत लवचिकता बरोबर मागणीतील शेकडा बदल भागीला किमतीतील शेकडा बदल.
आता इथे मागणीची किंमत लवचिकता बरोबर 100 भागिला 50 बरोबर 2 अशा प्रकारे या सूत्रावरून आपण जास्त लवचिक मागणी काढू शकतो. आणि या उदाहरणामध्ये जे दिलेलं आहे मागणीतील शेकडा बदल भागिला किमतीतील शेकडा बदल, मागणीमध्ये इथे दिलेलं आहे की मागणीमध्ये 100% वाढ होत आहे आणि किमतीमध्ये 50% बदल होत आहे. अशा प्रकारे ते जर उदाहरण आपण सोडवलं तर आपल्याला इथे दिसून येते की 100 भागिला 50 बरोबर 2. अशा प्रकारे या उदाहरणावरून आपण जास्त लवचिक मागणी काढू शकतो. तर याच उदाहरणामध्ये आपण जे पाहिलं की किमतीमधील बदलापेक्षा मागणीमधील जो बदल आहे तो जास्त आहे, तोच आपण या वक्रावरून सुद्धा आपण पाहू शकतो. इथे आपल्याला दिसत असेल की या अक्षावर किंमत आणि क्ष अक्षावर मागणी दर्शवलेली आहे. तर किमतीमध्ये बदल होऊन क वरून क1 पर्यंत किंमत कमी झालेली आहे. इथे आपल्याला दिसत असेल की क वरून क1 पर्यंत ही जी किंमत आहे ती कमी झालेली आहे. त्यामुळे जी मागणी आहे ती मागणी ब वरून ब1 एवढी वाढलेली आहे. म्हणजेच जेव्हा किमतीतील बदलापेक्षा मागणीतील जो बदल आहे तो जास्त दिसून येत आहे. इथे आपल्याला किंमत दिसून येत असेल, किमतीमध्ये जो बदल आहे तो कमी आहे आणि जो मागणीमध्ये जो बदल झालेला आहे तो जास्त आहे. अशा प्रकारे किमतीतील बदलापेक्षा मागणीतील जो बदल असतो तो जो बदल जास्त असेल तर त्यालाच आपण जास्त लवचिक मागणी असे म्हणतो. आणि ह्या ज्या दोन्ही बिंदूला जर जोडलं, ब बिंदू आणि ब1 बिंदू, ह्या दोन्ही बिंदूला जोडलं असता जो वक्र तयार होतो त्यालाच मम हा जास्त लवचिक मागणी वक्र आपल्याला मिळून येतो. आणि हा जो वक्र आहे तो पसरट उताराचा आहे. म्हणजेच आपल्याला दिसत असेल की याचा जो उतार आहे तो असा पसरट स्वरूपाचा आहे. यावरून आपल्याला लक्षात आलं असेल की जास्त लवचिक मागणी वक्र हा पसरट स्वरूपाचा असतो. आणि जी लवचिकता आहे ती इथे दिसत असेल की elasticity demand more than 1, म्हणजे जी लवचिकता आहे ती एकापेक्षा जास्त. अशा प्रकारे आपण या वक्रावरून जास्त लवचिक मागणी कशा प्रकारे बदल होतो तो आपण पाहू शकतो. त्यानंतरचा जो पाचवा मुद्दा आहे तो आहे कमी लवचिक मागणी.
त्यालाच elasticity of demand less than 1, म्हणजेच कमी लवचिक जी मागणी असते ती एकापेक्षा कमी असते. आता आपण पाहूया की कमी लवचिक मागणी म्हणजे काय. जेव्हा किमतीतील शेकडा बदलाच्या प्रमाणापेक्षा मागणीतील बदलाचे प्रमाण हे कमी असते तेव्हा त्याला कमी लवचिक मागणी असे म्हणतात. <clears throat> म्हणजेच किमतीतील जे बदल असतात त्या बदलाच्या प्रमाणापेक्षा मागणीतील जे बदलाचे प्रमाण आहे ते कमी आहे. म्हणजेच इथं आपल्याला दिसून असं येत असेल की किमतीमध्ये जो बदल होतो त्यापेक्षा मागणीतील जो बदल आहे तो कमी प्रमाणात आहे, म्हणजेच त्याला आपण कमी लवचिक मागणी असे म्हणतो. उदाहरणार्थ किमतीमध्ये 50% घट झाल्यास मागणीत 25% वाढ होते. या उदाहरण आपल्या लक्षात आलं असेल की किमतीमध्ये जर 50% घट झाली तर मागणीमध्ये 25% वाढ होते. म्हणजेच जी किमतीमध्ये जी घट आहे त्या घटीच्या प्रमाणापेक्षा मागणीतील जी वाढ आहे ती कमी झालेली आहे. अशा प्रकारे कमी लवचिक मागणी आपण समजून घेऊ शकतो आणि त्यालाच ही जी लवचिकता आहे ती नेहमी एकापेक्षा कमी असते. पुढील सूत्रावरून आपण ही लवचिकता समजून घेऊ शकतो. मागणीची किंमत लवचिकता बरोबर मागणीतील शेकडा बदल भागीला किमतीतील शेकडा बदल. इथे सोडून दिलेलं आहे की मागणीतील किंमत लवचिकता बरोबर 25 भागीला 50 बरोबर 0.5. इथे आपण जे उदाहरणामध्ये पाहिलं की मागणीतील शेकडा बदल किती आहे तर 25 आणि किमतीमध्ये जो बदल झालेला आहे तो किती आहे 50%. म्हणजेच या दोन्ही गोष्टीला जर आपण सोडवलं, मागणीतील शेकडा बदल आणि किमतीतील शेकडा बदल, तर या उदाहरणामध्ये 25 भागीला 50 बरोबर हे जर सोडवलं तर आपल्याला त्याचं जे उत्तर येते ते आहे 0.50, म्हणजेच ते किती आहे एकापेक्षा कमी आहे. अशा प्रकारे जी मागणीची किंमत लवचिकता ती काय आहे एकापेक्षा कमी आहे, म्हणूनच ही जी लवचिकता आहे ती कमी लवचिक मागणी अशी आपण म्हणतो. या वक्रावरून आपण अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकतो. या वक्रामध्ये या अक्षावर किंमत आणि क्ष अक्षावर मागणी दर्शवलेली आहे. तर यामध्ये जी किंमत आहे क वरून क1 पर्यंत कमी झालेली आहे आणि जी मागणी आहे ती ब पासून ब1 पर्यंत वाढलेली आहे, परंतु किमतीच्या प्रमाणापेक्षा मागणीतील जो बदल आहे त्याचे प्रमाण हे कमी आहे. म्हणूनच या वक्रामध्ये आपण पाहू शकतो की या भागापेक्षा हे जो भाग आहे तो कमी आहे आणि हे कमी झालेले भाग दोन्ही बिंदू जोडले असता जो वक्र तयार होतो तो मम हा मागणी वक्र तयार होतो आणि तो वक्र जो आहे तो तीव्र उताराचा आहे. या जो वक्राचा उतार आहे तो तीव्र स्वरूपाचा आणि या उतारावरून आपल्याला लक्षात येईल की जी मागणीची लवचिकता आहे ती कमी लवचिक आहे. त्याचं कारण आहे की किमतीमध्ये जो बदल झालेला आहे त्या बदलापेक्षा मागणीतील जो बदल आहे तो कमी प्रमाणात झालेला आहे आणि यावरूनच जी मागणीची लवचिकता आहे ती एकापेक्षा कमी आहे. आपण पाहिलं की उदाहरणामध्ये त्याची जी लवचिकता आहे ती 0.5 अशी आलेली आहे. म्हणून कमी लवचिक मागणी वक्र हा नेहमी तीव्र उताराचा असतो. परीक्षेमध्ये आपल्याला प्रत्येक वक्र स्पष्ट करावा असतो आणि त्यासाठी हे जे वक्र आहे ते सुद्धा त्याचा उतार कशा स्वरूपाचा आहे, पसरट आहे की तीव्र आहे की सपाट आहे, अशा प्रकारे त्या वक्रावरून आपण मागणीच्या लवचिकता ठरवत असतो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मागणीच्या किंमत लवचिकतेच्या प्रकारामध्ये पाचवा भाग अभ्यासलेला आहे. तर तुम्हाला काही कृती दिलेली आहे, तीच कृती तुम्हाला घरी सोडवायची आहे. खालील वस्तूंच्या मागणीची लवचिकता किती असेल याची नोंद तुम्हाला घ्यावयाची आहे. त्यामध्ये दर्शवलेलं आहे 1 सौंदर्य प्रसाधने, 2 औषधे, 3 शाळेचा गणवेश आणि 4 आहे एअर कंडिशनर्स किंवा वातानुकूलित यंत्र, ज्याला आपण AC असे म्हणतो. हे जे 4 घटक आहे त्या घटकांची विभागणी करून आपल्याला त्यांची लवचिकता किती असेल हे ठरवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर एक तक्ता दिसत असेल, त्यामध्ये 3 कॉलम दिलेले आहेत. एक मागणीच्या लवचिकतेचे मूल्य, दुसरं आहे मागणीच्या लवचिकतेचे प्रकार आणि तिसरं आहे स्पष्टीकरण. हे जे 3 घटक आहे हे 3 घटक तुम्हाला अभ्यासावायचे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला काही रिकाम्या जागा दर्शवलेल्या आहेत, त्या रिकाम्या जागा तुम्हाला पूर्ण करावयाच्या आहेत. हे संपूर्ण तिन्ही घटक अभ्यासून त्या रिकाम्या जागी कुठला घटक येईल तो तुम्हाला सोडवायचा, घरीच सोडवायचा आहे. जसं पहिल्या कॉलममध्ये रिकाम्या जागा दर्शवलेली आहे आणि तिसऱ्या त्यामध्ये दुसऱ्या कॉलममध्ये दर्शवलेलं आहे की संपूर्ण अलवचिक मागणी आणि त्याचे स्पष्टीकरण दिलेलं आहे की किमतीतील शेकडा बदलाच्या मागणीवर कोणताही परिणाम होत नाही आणि त्यामध्ये जे मूल्य आहे ते मूल्य इथे तुम्हाला दर्शवायचं आहे. अशा प्रकारे हे जे पाचही घटक आहे त्या घटकांचा अभ्यास करून तुम्हाला ह्या पूर्ण रिकाम्या जागा सोडवायच्या आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. उर्वरित घटक पुढील तासिकेमध्ये अभ्यासू. धन्यवाद.